नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीन पीक फुलधारणेमध्ये असताना आपण कोणकोणत्या चुका टाळणे गरजेचे आहे किंवा कोणत्या आपण पाच चुका जर आपल्या सोयाबीन पिकामध्ये टाळल्या तर निश्चितच आपण जास्तीत जास्त उत्पादन सोयाबीन पिकापासून घेऊ शकणार आहोत, याची माहिती बघण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशा शेतीविषयक नवीन नवीन माहितीसाठी किंवा नवीन नवीन पिकाविषयी माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पीक फुलधारणेमध्ये असताना आपल्याकडून काही नकळत चुका त्या ठिकाणी होत असते, त्याचा थेट परिणाम आपल्या उत्पन्नावर झालेला त्या ठिकाणी पाहायला मिळतो. आपल्या उत्पादनात वीस ते पंचवीस टक्के घट आलेली त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीच्या काळामध्ये आपण जे काही सोयाबीन पीक फुलधारणेमध्ये असताना फवारणीचे नियोजन करत असतो, तर फवारणीचे व्यवस्थापन करत असताना आपले सोयाबीन पीक हे पाच ते दहा टक्के फुलावस्थेमध्येच असणे गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, बऱ्याचदा आपण आपल्या सोयाबीन पिकामध्ये भर फुलात फवारणी त्या ठिकाणी करत असतो, तर मोठ्या प्रमाणामध्ये जर आपल्या सोयाबीन पिकामध्ये फुलधारणा झालेली आहे किंवा पन्नास टक्के किंवा त्यापेक्षा जास्त आपल्या सोयाबीन पिकामध्ये फुलधारणा जर झाली असेल तर निश्चितच आपल्याला फवारणी त्या ठिकाणी टाळणे गरजेचे आहे. या फवारणीमुळे मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या सोयाबीन पिकामध्ये फुलगळ त्या ठिकाणी होणार आहे. निश्चितच शेतकरी मित्रांनो, आपल्या सोयाबीन पिकाची जर फुलगळ झाली तर आपल्याला उत्पादन त्या ठिकाणी कमी येणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्या सोयाबीन पिकामध्ये आपल्याला नत्रयुक्त खताचा त्या ठिकाणी वापर टाळणे गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी फुलं धारणा झाल्यानंतर आपल्या सोयाबीन पिकामध्ये नत्रयुक्त खताचा वापर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये करत असते. तर आता नत्रयुक्त खताचा जर आपण अधिक वापर केला तर आपले सोयाबीन पीक हे मोठ्या प्रमाणामध्ये वाढल्या त्या ठिकाणी जाऊ शकते. सोबतच आपल्याला कमी फुलधारणा झाल्यानंतर उत्पादनात त्या ठिकाणी घट आलेली पाहायला मिळू शकते. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्या सोयाबीन पिकामध्ये जे काही आपण डवरणीचं काम करत असतो किंवा आंतरमशागत आपल्या सोयाबीन पिकामध्ये आपण करत असतो, तर आंतरमशागत आपल्याला तीस दिवसापर्यंत करणे गरजेचे आहे. बरेच शेतकरी फुलधारणा झाल्यानंतर सुद्धा आपल्या सोयाबीन पिकामध्ये आंतरमशागत करत असतात, तर हे चूक प्रामुख्याने आपल्याला टाळणे गरजेचे आहे. तर आपल्याला जे काही आपण सोयाबीन पिकामध्ये आंतरमशागत करत असतो तर ते पंचवीस किंवा तीस दिवसापर्यंत आपल्याला करणे गरजेचे आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या सोयाबीन पिकामध्ये जे काही फवारणीचे कॉम्बिनेशन करत असतो, तर फवारणीचे कॉम्बिनेशन करत असताना आपल्याला जास्त घटक असलेले किंवा जास्त औषधे आपण आपल्या सोयाबीन पिकामध्ये फवारणी करणे टाळणे गरजेचे आहे. म्हणजे कमीत कमी औषधाचा जर आपण वापर केला तर निश्चितच आपल्या सोयाबीन पिकामध्ये चांगला रिझल्ट आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या सोयाबीन पिकामध्ये जे काही तण नियंत्रण करण्यासाठी आपण तणनाशकाची फवारणी प्रामुख्याने सोयाबीन पिकात करत असतो, तर शेतकरी मित्रांनो, तणनाशकाची फवारणी करत असताना सोयाबीन पिकामध्ये पंधरा ते वीस दिवसाच्या दरम्यान करणे गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या सोयाबीन पिकामध्ये जर जास्तीत जास्त उशिरा तणनाशकाची फवारणी त्या ठिकाणी केली तर निश्चितच सोयाबीन पिकाच्या उत्पादनावर त्या ठिकाणी परिणाम पडणार आहे. परिणामी आपले सोयाबीन पीक कमी त्या ठिकाणी वाढ आपल्याला पाहायला मिळणार आहे. सोबतच आपले पीक काहीसे पिवळे पडलेले त्या ठिकाणी पाहायला मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, तण नियंत्रण करण्यासाठी आपल्याला योग्य काळामध्येच डवरणी करणे महत्त्वाचे ठरते. सोबतच तणनाशकाचा वापर देखील आपल्याला जो काही टायमिंग दिलेला आहे, जो काही कालावधी आपल्याला दिलेला आहे त्या कालावधीमध्येच हे कामे करणे गरजेचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत तीन ते चार कारणे आपण या ठिकाणी बघितलेली आहे. तर ह्या चुका जर आपण आपल्या सोयाबीन पिकामध्ये जर टाळल्या तर निश्चितच आपल्याला सोयाबीन पिकामध्ये जबरदस्त फुलधारणा झालेली पाहायला मिळणार आहे. त्यासोबतच आपल्याला अधिकाधिक उत्पादन त्या ठिकाणी सोयाबीन या पिकापासून घेऊ शकणार आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा. आपण आपल्या सोयाबीन पिकामध्ये दुसरी फवारणी करत असताना कोणकोणत्या औषधाचा वापर केलेला आहे त्याची कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून ते माहिती इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचल्या जाईल आणि इतर शेतकऱ्यांना त्या माहितीचा फायदा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा फायदा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.